आणि आता बातमी आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान Narendra Modi बिहार दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा महत्त्वाचा आहे. पंतप्रधान Narendra Modi हे बिहार दौऱ्यावर असणार आहे. लोकसभा निवडणुकीचा आजचा सहावा टप्पा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा त्यांचा महत्त्वाचा असेल. पंतप्रधान Narendra Modi हे बिहार दौऱ्यावर असणार आहे. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान Narendra Modi यांचा हा दौरा महत्त्वाचा आहे. शनिवारी म्हणजेच आज सहाव्या टप्प्यातलं मतदान असणार आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर पंतप्रधान Narendra Modi हे स्वतः महायुतीच्या उमेदवारांसाठी त्याचबरोबर भाजपाच्या उमेदवारांसाठी स्वतः मैदानात उतरल्याचं पाहावयास मिळतंय.